नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लातुरात भयंकर व अमानुष कृत्य, आईनेच केली दीड वर्षाच्या चिमुकलीची हत्या. कौटुंबिक वादातून घडले माणुसकीला काळीमा फासणारे कृत्य, एम आय डी सी पोलिसांची तात्काळ व कठोर कारवाई. लातूर शहरामध्ये घडलेल्या अत्यंत दुर्दैवी व हृदयद्रावक घटनेमुळे संपूर्ण समाजमन सुन्न झाले आहे. कौटुंबिक वादातून एका दीड वर्षाच्या निष्पाप बालिकेचा बळी जाणे ही अत्यंत गंभीर व वेदनादायक बाब असून अशा अमानुष कृत्याविरोधात लातूर पोलीस प्रश्ना प्रशासनाने तात्काळ प्रभावी व कायदेशीर कारवाई करत आपली जबाबदारी अत्यंत तत्परतेने पार पाडली आहे. फिर्यादी विक्रम जगन्नाथ चौगुले, वय चौतीस वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार हासेगाव, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथील असून सध्या लातूर येथील श्यामनगर मांजरा गेट समोर राहतो. त्याने दिलेल्या फिर्यादीवरून त्याची पत्नी अश्विनी विक्रम चौगुले हिच्या विरोधात M I D C police ठाण्यात लातूर येथे भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन कंसात एक नुसार एकोणीस जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी महिलेने अठरा जानेवारी रोजी आपल्या पतीस फोन करून कामावरून घरी कधी येणार अशी विचारणा केली होती. पती घरी न आल्याने रागाच्या व मानसिक संतुलन बिघडल्याच्या भरात एकोणीस जानेवारी रोजी पहाटे सुमारे पाच ते सकाळी दहा वाजण्याच्या दरम्यान श्यामनगर मांजरा गेटसमोर लातूर येथील राहत्या घरी आपल्या दीड वर्षाच्या चिमुकली मुलगी नंदिनी विक्रम चौगुले हिच्यावर घरातील चाकूने अंगावर विविध ठिकाणी सपासप वार करून गंभीर जखमी केले. या गंभीर जखमामुळे उपचारादरम्यान बालिका नंदिनी हिचा दुर्दैवी मृत्यू झाला. सदर घटना अत्यंत गंभीर स्वरूपाची असल्याने M I D C police स्टेशनच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळी पंचनामा केला. तसेच मृतदेहावर पंचनामा करून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली. आरोपी अश्विनी विक्रम चौगुले हिला त्वरित ताब्यात घेऊन कायदेशीर अटक करण्यात आली असून गुन्ह्यात वापरलेला चाकू जप्त करण्यात आला आहे. संपूर्ण तपास शास्त्रीय पद्धतीने पुराव्याच्या आधारे व कायदेशीर चौकटीत पार पाडला जात आहे. ही कारवाई लातूरचे पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. M I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोरे, पोलीस अंमलदार जाधव, पोलीस अंमलदार तुरे कलमुकले यांनी अत्यंत तत्परतेने व जबाबदारीने ही संपूर्ण कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे.